नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही सगळे?
कार मित्र मैत्रिणी, कसे आहात तुम्ही?
आम्ही तर मजेत आहे आणि आज आम्ही सरकीच्या वावरात. तर शिवकन्या तुम्हाला सरकी किती मोठाली झाली ते दाखवणार आहे. दाखव ग. या पाशी झाली बुवा सरकी. नऊ तारखेची लागवड आहे आपली आणि आता आज आहे चोवीस तारीख, पंधरा दिवसाची झालेली आहे सरकी. आणि आपल्याला हिला द्यायचा आहे आता खताचा डोस, खताचा पहिला डोस म्हणजे डोस द्यायचा आहे.
डौच
तिच्या भाषेत ढोस, डोस आणि आपल्या भाषेत डोस तिला द्यायचा आहे. तर तुम्ही सांगा की बजेटमध्ये खताचा पहिला डोस द्यावा, बरोबर आहे?
कोणता डौच बसतो ते आम्हाला कमेंटमध्ये करून सांगा,
हा, कमेंटमध्ये करून सांगा, आहे का नाही? तर आणि फवारणी पण कोणती करावी पहिली ती पण कमेंटमध्ये करून सांगा.
ती पण सांगा सांगा.
तर <laughs> मित्रांनो, आज रात्री पाऊस पडलेला आहे. आता पण वातावरण जे आहे तर पावसाचं आहे. आत्ताच थेंब बी आले होते थोडे आणि अशी गॅरंटी आहे लय कळकळ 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 करू राहिलं की आज रपक्या पाऊस येणार आहे आणि पाणी परत त्या वळणात जाऊन तिथं थांबणार आहे.
संध्याकाळी पाऊस येणार,
तिथं सरकी दोनदा तीनदा चारदा लावली, ती काही उगलीच नाही, ती चालली सडून, कारण वळणं लय वेळेस भरली.
उगतच नाहीये.
तर असं आहे मित्रांनो, यावर्षी
पाऊस पाणी खूप चांगला आहे आमच्याकडं, त्याच्यामुळे सरकी पण चांगली आहे, मक्का पण चांगली आहे. तिथं तर एवढं पाणी तुमचं तर सरकी पण नाही उगत आहे. तिथं मी आता उडीद लावून देणार आहे, म्हणजे आम्हाला उडदाची डाळ होईल.
हम्म हा हा आपल्यालाच होईल ना आपण लावल्यावर.
हे ना सुनुष पप्पा. हम्म
<laughs> बरोबर आहे. बाकी तुमच्याकडं पेरण्या वगैरे झाल्या का नाही का?
तुम्ही खत टाकलं का, पेरण्या झाल्या का मला सांगा, ते पण सांगा.
हा, आणि कधी झाल्या ते बी सांगा, किती दिवसाचं आहे ते बी सांगा. ह्या बा मक्का बी आपल्याकडे बघून घे, हे सगळं हिरवागार दिसू राहिलं नाही, मक्का आहे, बरोबर आहे. सगळे पिकं एकदम जोमदार आहे. यावर्षी काय आहे ना, पावसाची काही वाट पाहायची गरज नाही पडू राहिली, तो त्याच्या मनानं पडू राहिला. नाही तर गेल्या वर्षी वर पाहावं लागत होतं, बरोबर आहे.
वरच बघावं लागत होतं. यावेळेस आम्हाला तुटा पण जास्त लावायची गरज पडली नाही, कारण की सरकी मुळातच जेव्हा लावली तेव्हापासूनच चांगली उगून आलेली आहे, चांगली आहे.
हा, उगवण शक्ती यावर्षी चांगली आहे. तरी बी आपल्या तीन बॅगच्या पाठीमागं नंतर तुटात आपल्याला अर्धी बॅग लागली.
अर्धी बॅग लागली,
त्याचं कारण असं होतं की पाऊस थोडा जास्त रपक्या पडल्यामुळं ते काही काही ठिकाणी उगलं नाही, पण पाणी न पडल्यामुळं उगलं नाही असं काही झालं नाही.
बी दबलं. हा,
मागच्या वर्षी किती बॅग लावल्या ते आपण? नऊ,
आणि नंतर आम्हाला लागल्या होत्या सात,
म्हणजे दोनच बॅग उगल्या होत्या गेल्या वर्षी, माहिती आहे का? डायरेक्ट दुबार पेरणी झाली होती आपली.
उगल्याच नव्हत्या. काय करणार आहे?
यंदा बजेट बजेटमध्ये चालू आहे आणि असा रेकॉर्ड ब्रेक कापूस काढणार आहे आपण. एकरी पाच क्विंटल तरी कापूस आपण यावर काढणार आहे. <laughs> रेकॉर्ड ब्रेक.
अहो तू कोण, ते तुमचं एकट्याचाच रेकॉर्ड आहे.
हो,
लोकांना विचारा तुम्ही एकरी किती काढते म्हणून.
भरपूर काढते लोक, सरासरी दहा बारा पंधरा क्विंटल बी काढणारे लोक आहेत.
मग
माया सासूला किती क्विंटल झाला एकरी?
बारा.
बारा झाली, जास्त झाला मागून.
पहिलं बारा झाला, मग ते काय म्हणते ना ते फरदड ते वेगळी झाली.
हा फडफड दिये पाच सहा क्विंटल होऊन गेला त्या फडफड फडफड मध्ये. तर
त्यांच्याकडे पाऊस पाणी चांगला होता पण मागच्या वर्षी.
हा आमच्याकडे मागून पाऊसच पडला नाही, आम्हाला काय आवरेज येणार आहे?
हम्म
हम्म बरोबर आहे. आम्हाला काय झालं गेल्या वर्षी खर्च लय मोठा केला आम्ही. मला वाटलं लय मोठा माल होतो काय करू, एक लाख पंधरा हजार खर्च केला आणि दीड लाखाचा कापूस झाला.
काही राहिलं नाही आम्हाला मागच्या वर्षी.
हा म्हणून आपल्याला यंदा बजेट बजेटमध्ये शेती करायची.
शेती पण आमची थोडी यावेळेस, म्हणजे तीनच पुढे सरकीचे, त्याचीच काळजी घ्यायची.
हा हम्म मागच्या वर्षी भरपूर होते, नऊ नऊ पुढे होते ते ते लाललारा पागवला नाही ते जरा बोललं कोरे बाबा हे रिकामं काम.
आणि ते मागच्या वर्षी नऊ नऊ दहा दहा पुढे होते.
शेतीतच परवडला असतं तो शेतकरी इमानाला हिंडला असता. मग
काशीला गेला असतं विमानान, काशीला
पंढरपूरला इमान बाबू आषाढी एकादशी टायमी
किती विमान उतरले असते हो सोनूज पप्पा.
अरे ते पार्क कुठे गेले असते. मग हे शेतीवर जे आहे ना भाऊ पोट भरत, आपण तर काही आज करोडपती नाही होऊ शकत.
बाकी काही नाही.
तर तुम्हाला एक मी काम सांगितलेलं आहे, तेवढं काम करा राव मग, की मला खताचा पहिला डोस, हा खताचा पहिला डोस आणि औषधाचा पहिला डोस कोणता द्यावा बजेट बजेटमध्ये ते कमेंट करून सांगा.
डौस कोणता द्यायचा ते आम्हाला सांगा. डौस कोणता? हम्म
व्हिडिओ पाच मिनिटाचा झाला आपला, तर आता या ठिकाणी आपण थांबू. काही चुकला असेल तर माफ करा आणि व्हिडिओ फोटो
तुम्हाला आमचे ब्लॉग आवडता का नाही ते पण सांगा.
ब्लॉग आणि हे सगळे लाईक करत चला. आवडो का ना आवडो
सोनूज पप्पा तसं कसं असं नका म्हणू ना.
मग नाही त्यांचं काय आवडो का ना आवडो म्हणजे काय म्हणजे आवडलं तर लाईक करा म्हणजे काय, जबरदस्ती लाईक करा तर नाही बी आवडलं तर आपला ब्लॉग.
<laughs> नाही नाही तसं काही नाही सोनूज पप्पाच काय ऐकू नका तुम्ही.
<laughs> म्हणजे इथपर्यंत आले ते पाच मिनिट व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यानंतर बिन लाईक करायची चालली, याला काय अर्थ आहे?
बरं ठीक आहे, मग लाईक करून जा, काही होत नाही.
मग
असं बटन राहतं ना तिथं, फक्त असं बटन दाबायचं झालं.
हा लाईक करून जा मग थोडा इंटरेस्ट होतो लाईक यायला लागला तर, आणि लोकांना लाईकच नाही केला तर काय इंटरेस्ट येईल ते व्हिडिओ बनवायला.
हा बरोबर आहे.
मग
तुमच्या आज आमच्या व्हिडिओला लाईक चांगले आले की दुसऱ्या दिवशी अजून छान व्हिडिओ बनवू वाटतं की नाही लोकांना आपले व्हिडिओ आवडताय, पण तुम्ही व्हिडिओ बघताना लाईकच करत नाही असं वाटतं नाही,
हा आणि नाही बी लाईक आलं तरी बनवणारच आपण, कारण बदनामी होईल ना. केलो केलो काढतो काय हा व्हिडिओ काढतो काय, रील काढतो काय, आणि करलं केलं याला जमलं नाही सोडून दिलं, लोक डबल नाव ठेवून मला आता.
सोडून दिलं त्याच्यामुळे सोडणार नाही, काही झालं तरी बनवणार आहे.
<laughs> हा त्यामुळे करत राहावं लागेल. कसं लोकायला कसं विषय लागत असते. आता जे तर आता विषय व्हिडिओ काढतो म्हणून नाव ठेवीन, उद्या बंद केलं तिकडून नाव ठेवून, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हम्म
तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडते का आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आता आम्ही निंदून काढतो आणि नमस्कार. चला निंदा,
आणि आणि माझा बी नमस्कार. तर मग आता बाय.
बाय.